केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना दोन हजार तेवीस चोवीस भाग एक अंतर्गत विकास योजना आराखड्यातील समाविष्ट कामांना निधी व विशेष सहाय्य योजना या शीर्षामधून राज्याला निधी उपलब्ध झाला होता या निधीमधून अनेक विकास कामे करणे शक्य असल्याचे आयुक्त श्री सुनील पवार यांच्या लक्षात आल्याने त्यांनी वेळीच परिपूर्ण प्रस्ताव बनवून सुधीर दादा गाडगीळ यांच्यामार्फत निधी प्राप्त होण्यास प्रयत्न सुरू केले होते त्यानुसार आज एकूण सुमारे शहात्तर कोटी एक्कावन्न लाख रुपयांच्या प्रस्तावांना मान्यता मिळून त्यातील सेहेचाळीस कोटी एक्कावन्न लाख रुपये वितरणाचा आदेश पारित झाला आहे यासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता असे आमदार सुधीर दादा गाडगे यांनी सांगितले यामध्ये सांगली महानगरपालिकामधील विकास कामांसाठी कुपवाड वारणाली येथे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विकसित करणे सहा कोटी सांगली येथील छत्रपती राजश्री शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रोड विकसित करणे पंधरा कोटी सतरा लाख सांगली येथील अहिल्यादेवी होळकर चौक ते साखर कारखाना कंपाऊंड रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे तीन कोटी छप्पन्न लाख कुपवाड येथील महावीर रेल्वे ब्रिज ते लक्ष्मी देऊळ चौक रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख कुपवाड मंगळवार बाजार कलवर्ट ते जिल्हा परिषद अध्यक्ष बंगला रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे दोन कोटी एक लाख कुपवाड येथील आनंद पार्क बस स्टॉप ते शिवमंदिर पर्यंत रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे चौऱ्याऐंशी लाख कुपवाड रामकृष्ण नगर एस टी कॉलनी ते अहिल्यानगर रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे नऊ कोटी सदतीस लाख कुपवाड प्रभागातील जाधव एजन्सी विजयनगर रोड ते राहिदास नगर पाण्याची टाकीपर्यंतचा पू प्लस प रस्ता ट्रिमिक्स पद्धतीने कॉन्क्रीटीकरण करणे दोन कोटी बावीस लाख सांगली वार्ड क्रमांक बारामधील माधवनगर रोड ते गोसावी गल्ली ते मॉडर्न इंग्लिश स्कूलपर्यंतचा रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे एक कोटी त्रेपन्न लाख सांगली येथील विद्यानगर हाऊसिंग सोसायटी वारणाली येथे विद्या उद्यान विकसित करणे दोन कोटी नव्याण्णव लाख सांगली येथील एकतानगर येथे फलोद्याने विकसित करणे एक कोटी नव्याण्णव लाख सांगली येथील अंतिम भूखंड क्रमांक अ धर्मशाळा एस एम के सी ऑफिस अतिथिगृह सांगली येथील अंतिम भूखंड क्रमांक अ धर्मशाळा एस एम के सी ऑफिस अतिथीगृह येथे मिरज कुपवाड महानगरपालिकेचे व्यापारी संकुल व प्रसूतीगृह विकसित करणे पंचवीस कोटी सत्याऐंशी लाख सांगली येथील एस एम के सी ऑफिस ते टिळक चौक ते गणपती मंदिर रस्ता हॉटमिक्स डांबरीकरण करणे एक कोटी बारा लाख असे एकूण शहात्तर कोटी एक्कावन्न लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे यावेळी आयुक्त सुनील पवार व सांगली लोकसभा प्रभारी शेखर इनामदार यांनी असेच नवनवीन योजनांचा आराखडा बनवावा त्याकरिता निधी आणण्याची व्यवस्था वैयक्तिक लक्ष देऊन शासनाच्या माध्यमातून करण्यात येईल अशी ग्वाही आमदार सुधीर दादा गाडगे यांनी दिली